पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके हे राजकीय पटलावरून गायब झाल्याचा आरोप त्यांचे काही विरोधक करताना दिसून आले होते. या जवळपास दहा महिन्यांच्या कालावधीत भगीरथ भालके हे विविध विवाह सोहळे व इतरही काही खाजगी कार्यक्रमास हजेरी लावताना दिसून येत होते. मात्र राजकीय व्यासपीठावरून आक्रमक भाषण दुर्मिळ झालं होतं. काल पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळ व भगीरथ भालके यांच्या वतीनं आयोजित दहीहंडी सोहळ्यास उपस्थित राहून समर्थकांचा उत्साह वाढवला. तर या हा दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. भगीरथ भालकेंचे कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन होताच समर्थकांकडून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर शहरातील विविध पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक व भालके समर्थक उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले भगीरथ भालके.
छत्रपती शिवाजी महाराज की गोविंदारे. छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळ यांच्या वतीनं या आपल्या दक्षिण काशी पांडुरंगाच्या आपल्या पंढरी नगरीमध्ये गेल्या अनेक वर्षाची परंपरा असणारी आपली ही मानाची दहीहंडी आणि या दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्तानं आपल्या पंढरपूर आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व तमाम वडीलधारी माता भगिनी, सर्व उपस्थित युवा वर्ग, या मंचावर उपस्थित असणारे आपल्या पंढरपूर तालुक्यातील शहरातील आजी माजी सर्व सन्माननीय नगरसेवक, ग्रामीण भागातले सर्व सन्माननीय पदाधिकारी, या दहीहंडीच्या निमित्तानं आपल्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व सन्माननीय कलाकार, पोलीस प्रशासनातील सर्व सन्माननीय अधिकारी, सर्व पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, आज आदरणीय नागेश काका देखील या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांची परंपरा असलेली दहीहंडी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सर्व बारा बलुतेदार, अठरा पगड जातीतील आमचे सर्व तरुण एकत्रित येऊन ही मानाची दहीहंडी या ठिकाणी साजरी करताय. या दहीहंडीच्या निमित्तानं उपस्थितांना मी तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि हा दहीहंडीचा अनेक पिढ्यानपिढ्या कालांतराने चालत आलेला हा सण उत्सव आपण त्या ठिकाणी आनंदात एकत्रितपणे साजरा करत आहोत. माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे की आपल्या पंढरपुरातली शांतता, एकाग्रता नांदण्यासाठी आपण शांततेनं या आनंद सोहळ्याच्या या ठिकाणी आपण त्या सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी भरपूर माता भगिनी देखील बघण्यासाठी आलेल्या आहेत, म्हणून तुम्ही सर्वजण उपस्थितांचं मी स्वागत आणि या ठिकाणी आभार मानतो. आणि मगाशी निवेदकांनी बोलताना सांगितलं, नायक खलनायकाचं त्या ठिकाणी गाणं सुरू होतं, पण इथल्या तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी माहित आहे, भालके परिवार कधी त्या ठिकाणी खलनायक नाही, तर सेवक म्हणून या भागात, या तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. मात्र एखाद्या माझ्या गोर गरिबावर, सर्वसामान्यावर कोणी अन्याय अन्याय अत्याचार जर करायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला तर प्रसंगी खलनायक सुद्धा त्या ठिकाणी बनण्यासाठी मागे पुढे त्या ठिकाणी बघणार नाही. म्हणून या निमित्तानं, या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं आपण आलेल्या सर्व तमाम मायबाप जनतेच्या, कारण गेल्या अनेक दिवसापासून बंधुत्व सुरू आहे, संपलं आता काय आहे, याचं काय आहे, पण ही मायबाप ही मायबाप जनता जोपर्यंत आहे त्यापर्यंत कुणाच्या बापाला आम्ही त्या ठिकाणी हरणार नाही. हीच भूमिका पार पाडण्यासाठी आपण आशीर्वाद, प्रेम, पाठिंबा देण्यासाठी उपस्थितांचं मनापासून, अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो, आपला आभार मानतो आणि उर्वरित हा कार्यक्रम शांततेत, संयमाने त्या ठिकाणी पार पाडावा ही विनंती आपल्या सर्व तरुण युवा बंधूंना करतो. आणि मी छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या सर्व माझ्या तरुण सहकाऱ्यांना, माझ्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय त्या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला, त्याबद्दल मी आभार मानतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
हॅलो, पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातले लोकनेते भगीरथदादा भालके यांच्या वतीने सर्व पंढरपूरकरांचं, सर्व बैल पथकांचं सहर्ष स्वागत. हे दोस्ता, बघितली का?